नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारनं सध्या एकोणीस लाख टन खाद्यतेलाची आयात केली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनचे भाव गडगडतील का नाही या अनुषंगाने आपण ही माहिती पाहण्याचा प्रयत्न करतोय. मागल्या वेळेला टोमॅटोचे भाव वाढले होते आणि त्याही वेळेला सरकारनं बाहेरून आयात करून हे टोमॅटोचे भाव उतरवले आणि आता जुलैमध्येच खाद्यतेलाच्या आयातीचा निर्णय सरकारने घेतला. आयात केली ही एकोणीस लाख टन सोयाबीन तेल किंवा खाद्यतेलाचं तेल महाराष्ट्र देशामध्ये आलेलं आहे अशी बातमी ॲग्रोवरनं दिलेली आहे. लिगली विषय आहे आणि त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खाद्यतेल जर मागवलं असेल तर सोयाबीनचे भाव खाली उतरणार का नाही? उतरणार. मग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खाद्यतेलाची आयात केल्यामुळे जर भाव उतरणार असतील तर सरकार असे निर्णय का घेते? सरकारला शेतकऱ्यांची गरज नाही का? हाही विषय महत्वाचा आहे. भारतासारखा कृषीप्रधान देश ज्या ठिकाणी कृषीला संबंधित असणारा शेतकरीच जर दुर्लक्षित असेल, सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नसेल तर या देशामध्ये शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचा उत्कर्ष होईल का? हाही मोठा प्रश्न आहे. आणि तो होत नसेल तर त्याला आपणही काही प्रमाणामध्ये कारणीभूत आहोत हे लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. असं वारंवार जर अशा पद्धतीनं शेतीमध्ये जो काय माल निघतो त्याची बाहेरून आयात केली जाते आणि शेतीमालचे भाव उतरवले जातात तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दर कसे मिळणार? आणि ही शेतकऱ्यांची कैवारी असं कसं म्हणता येईल? भाषणं करते वेळेस, विधानसभेत विधान परिषदेत बोलते वेळेस, बाहेर प्रचारामध्ये बोलते वेळेस हे सांगतात की कृषीप्रधान देश आहे, शेतकऱ्यासाठी आम्ही हे केलं ते केलं, ते दोन दोन हजार रुपये पाठवतात, वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, त्याचा एक फार मोठा उपकार केल्याची भावना ह्या सरकारच्या मनामध्ये आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जे कष्ट केलेले आहेत, जो हमीभाव सरकारने दिला पाहिजे. आता यावर्षी चार हजार नऊशे आसपास भाव आहे हमीभाव, एवढाही भाव यावर्षी मिळेल का नाही म्हणजे शंका आहे. चार हजार बेचाळीसशे भाव जर मिळणार असेल तर हा जो मधला फरक आहे, हमीभाव दिला कशासाठी? हे आपण का बोलतो ते गेल्या वर्षी इतका भाव दिला का नाही? गेल्या वर्षी जो हमीभाव होता त्याही पेक्षा मार्केट डाऊन झालं आणि याही वर्षी जुलैमध्येच हे खाद्यतेल मागवलं गेलंय. पुढे दोन महिन्याचा इलेक्शन आहे, इलेक्शनच्या काळामध्ये ह्या गोष्टीची बातमी येऊ नये, यावरती चर्चा होऊ नये, मतदानावरती परिणाम होऊ नये म्हणून दोन महिने आधीच हे खाद्यतेलाची आयात करण्यात येईल आणि त्यामुळे तो पण हा मुद्दा शांत होऊन जाईल आणि पुढल्या काळामध्ये इलेक्शनचा फायदा पण होईल आणि उद्योगपतींचाही फायदा होईल. कारण मार्केटमध्ये जर हे खाद्यतेल मोठ्या प्रमाणात मागवलं गेलं असेल तर स्वाभाविकपणे सोयाबीनचे भाव उतरतील, सोयाबीनचे भाव उतरले तर ह्याचा शेतकऱ्याला घाटा होईल, परंतु जे उद्योगपती आहेत त्या लोकांना मात्र ह्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं, गरिबाचं की उद्योगपतींचं याचाही विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मग काय कशा पद्धतीने निर्णय घ्यायचा याचाही विचार करण्याची गरज आहे. खरं तर सरकारनं, सरकार कुठलंही असू द्या, शेतकरी हिताचे निर्णय घेताना सरकार दिसत नाही. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारनं सध्या एकोणीस लाख टन खाद्यतेलांची आयात केली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनचे भाव गडगडतील का नाही या अनुषंगाने आपण ही माहिती पाहण्याचा प्रयत्न करतोय. मागल्या वेळेला टोमॅटोचे भाव वाढले होते आणि त्याही वेळेला सरकारनं बाहेरून आयात करून हे टोमॅटो.